काय करतो रे घरात? एवढं दूध घालून ये. हो आलो.
कशाला आले का पाण्याला? मी आणलं असतं की पाणी.
कशाला रे करतो माझी काळजी, नेलं असतं की हळूहळू.
नेलं असत. मी ते गाडी लावली ना, ते घेऊन येतो.
हो.
अरे कधी आलास वैभव?
रात्री झालो रे.
आणि तू गावाकडे तर कधीच येत नाहीस, आणि कस काय आलास?
अरे ते मेवणीचं लग्न आहे ना उद्या.
अरे तू तर इथंच दिसायला लागलास, तू तुझ्या घरी नाहीस गेला?
बायकोचा लय आग्रह होता ना, सासरवाडीतच थांबा म्हणून, त्यामुळे नाही गेलो घरी मी. पण तू सध्या काय करतो?
काय नाही रे, मी शेतीच करतोय आणि 2-3 दुधाच्या गायता.
म्हणजे तू रानातच काम करतो का?
हो.
तुझं एवढं शिकून काय फायदा आहे रे? माझ्याकडे बघ, गाडी, बंगला, अरे नुसता पैसा.
पैसा म्हणजे सर्वस्व नाही र, शेतीतून बी जगण्या इतका तरी पैसा येतोय.
एवढूच्या पैशात काहीच होत नाही राव. तू माझा ऐक, जा इथून आणि माझ्यासारखा पैसा कमव.
अरे माझ्या आई वडिलापाशी कुणी नाही र. पैसे तर काय आयुष्यात आपण कधी कमवू, पण आई वडील पुन्हा नाहीत ना भेटणार.
लग्न वगैरे केलंस का नाही राजू?
नाही रे, आणखीन मुलगीच बघतोय.
मला तर ऐकायला भेटले का तू चांगल्या चांगल्या पोरींना नकार दिलास का? तर माझ्या आई वडिलांना सांभाळणार असेल तर हो म्हण, नाही म्हणशील तर नाही लग्न करणार.
असं काय मी चुकीचं बोललोय रे? अरे आजकालच्या मुली लग्न झाले की वेगळं राहायचे म्हणतात, आणि त्या जन्म दिलेल्या आई वडिलांनी कुठं राहायचं आणि त्यांनी काय खायचं रे?
एवढं आई आई करतो, असं किती प्रेम करतो रायवर?
अरे मी माझ्या आईवर एवढं प्रेम करतोय की ते एका ओळीत कधीच सांगता येणार नाही. ते तू ऐक.
आई तुझ विन वाटे सार जग सुन सुन, आई तुझ विन वाटे सार जग सुन सुन, तुझ्या कुशीत जन्मलो माझं चांदण्याचं जिन, माझं चांदण्याचं जिन, माझं चांदण्याचं जिन.
क्या बात, क्या बात, क्या बात.
दरी डोंगराच रान नाही ऊन तान भान, अनवाणी पायातून काटा कुटा गटोचून, रक्त गळे गत्यातून माती रक्ताच शिंपण, तुझ्या पायाचं कुरूप हिऱ्या मोत्याच्या समान, हिऱ्या मोत्याच्या समान.
अयो. हो हो.
माझं चांदण्याचं जिन, माझं चांदण्याचं जिन. करपल रान ऊन काया जळत झिजत, घरकुल गारव्यात घाम गळत पळत, तुझ्या घामाच्या धारेन केलं गंगेन गस्नान, तवा झाली ती पावन पाप धुन धुन, पाप धुन धुन.
हा हा हा, वा वा. क्या बात है, क्या बात है.
माझं चांदण्याचं जिन, माझं चांदण्याचं जिन. खांदा बापाच्या खांद्याला पैसा पैशाला जोडला, खांदा बापाच्या खांद्याला पैसा पैशाला जोडला, घास मुखीचा काढला जीव जीवाला जोडला, सत्वशील चारित्र्याची आई तुझी शिकवण, आम्हा शिकवलं जिन ताठ मानेन जगन, ताठ मानेन जगन. माझं चांदण्याचं जिन, माझं चांदण्याचं जिन, माझं चांदण्याचं जिन, माझं चांदण्याचं जिन.
क्या बात.
हे ऐकून डोळ्यात पाणी आलं राव. या जगात सर्वात श्रीमंत माणूस शेतकरीच. तू एवढा शिकलेला असून पण गावाकडे राहिला राव आईसाठी, ते पण आनंदात. मी एवढा पैसा कमवून काहीच उपयोग नाही राव. माझी आई सध्या काय करते हे सध्या मला माहित नाही. कित्येक दिवस झालं मी तिला भेटलेलो सध्या नाही. जातो मी आईला भेटायला. येऊ का?
हो, भेट आईला काय मग. चालते चालते. खरंच शेतकरी माझा पैशानी नसला तरी तो मनाने सर्वात श्रीमंत आहे.